आमटे तालुका खानापूर येथील सरकारी हायस्कूलचे इंग्रजी विषयाचे शिक्षक बी बी पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एस घोरपडे होते, तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून एस डी एम सी अध्यक्ष तुकाराम गावकर, गोविंद गावकर, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गुरव, मुख्याध्यापक सुनील चिगुळकर, महेश सडेकर, निवृत्त मुख्याध्यापक दयानंद तारीहाळकर, एन बी कुगजी तसेच लक्ष्मण गुरव, सदस्य मारुती गावकर, अशोक गावकर, सुरेश केरकर, टीचर्स सोसायटी अध्यक्ष शेखर करंबळकर व अणवर लंगोटी, मुख्याध्यापक एम एन उत्तुरकर, एस टी कुलकर्णी, श्री बसरगी, माजी चेअरमन वाय एम पाटील आदी उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते म्हणून मुख्याध्यापक एस डी पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व फोटो पूजन करण्यात आले. यावेळी सत्कार मूर्ती निवृत्त शिक्षक बी बी पाटील व पत्नी सौ सविता पाटील यांचा सपत्नीक शाल, पुष्पहार, भेटवस्तू देऊन आमटे हायस्कूल व एस डी एम सीच्या वतीने तसेच गावच्या वतीनं, त्याचबरोबर विविध हायस्कूल मुख्याध्यापकांच्या हस्ते शिक्षक व मित्रमंडळ, विविध संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रमुख वक्ते पाटील म्हणाले की विद्यादान केवळ शिक्षकांनाच मिळते, त्यामुळे शिक्षकांना समाजात मानाचे स्थान आहे, असं विचार व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणं झाली. यावेळी सत्काराला उत्तर देताना बी बी पाटील म्हणाले की गेली अनेक वर्ष शिक्षकी सेवा बजावली. या काळात अनेक विद्यार्थी शिकून उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर कार्यरत आहेत, याचा मला अभिमान वाटतो. आज आपण उपस्थित राहून माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. यावेळी निवृत्त शिक्षक बी बी पाटील यांनी आठवण म्हणून दिलेल्या भेटवस्तू डायसचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृषी सोसायटीचे माजी चेअरमन पुंडलिक पाटील, सुभेदार मेजर पुंडलिक तारीहाळकर, श्रीकांत पाटील, प्रभाकर पाटील, मल्लाप्पा बाळेकुंद्री, मारुती पाटील व शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात श्री घोरपडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष भाटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा पाटील यांनी केले. आभार अर्जुन कामन्नावर यांनी मानले.